हाय फ्रेंड्स, आज आपण मुळ्याची भाजी पाहणार आहोत. म्हणजे जो खालचा मुळा आहे त्याची नाही, जी हिरवी आहे त्याची भाजी, पाला त्याची भाजी पाहणार आहोत. एवढी सुंदर आणि एवढी पौष्टिक असते ती भाजी. त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे. तुम्हाला जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्यापासून तो कमी होतो. त्यामुळे करून बघायचं. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही. जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायचं, म्हणजे जी नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळेल. ही हिरवी भाजी आहे की नाही, त्याची भाजी केली तर खूप सुंदर होते. हे बघा, अशा प्रकारे मी फक्त पानं पानं घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून घेणार आहे. चव तर खूप छान लागते. तुम्हाला हवी असेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. प्रत सर्वप्रथम तेल टाकले. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण दोन कांदे चिरून बारीक चिरून टाकणार आहोत आणि छान असे ते सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हिंदीमध्ये मुळ्याला मुली म्हणतात. मुली की जो ग्रीन सब्जी होती है उसकी सब्जी बनानी है. सुंदर असा बघा सोनेरी रंग येईपर्यंत छान असा कांदा आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर भाजी होते, करून बघा आणि केली तर कशी वाटली ती कमेंट्स करा. त्यानंतर मी हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये छान असा ओबडधोबड कुटून घेतला होता. तुम्हाला जर बारीक पेस्ट हवी असेल तर तुम्ही बारीक पण करू शकता, पण अशीच खूप छान लागते म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून ओबडधोबड हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. छान असा आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर वास येतोय बघा आणि हिरव्या मिरची आणि लसूण आणि चव तर खूपच सुंदर लागते. छान असं आपण परतून घेणार आहोत. <clears throat> सुंदर अशी हिरव्या मुळ्याची पाल्याची भाजी. त्यानंतर एक टोमॅटो आपण चिरून घेतला आहे, तो पण छान असा आपण परतून घेणार आहोत. त्यामुळे खूप छान चव लागते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टोमॅटो आवडत तर तुम्ही तो नाही घातला तरी चालेल, पण मला आवडतो म्हणून मी घातला होता. आपण दोन मिनटं मंद गॅसवर छान असं ते भाजून घेतलं आहे बघा. टोमॅटो पण छान मऊ झाला आहे, बघू शकता आपण. सुंदर वास तर खूप सुंदर येतोय हिरवी मिरची आणि लसणाने. त्यानंतर आपण जी भाजी मुळ्याची घेतली होती ती छान अशी बारीक चिरून घेतली, ती आपण टाकणार आहोत. मला खूप आवडते भाजी. मी नेहमी मुळे आणली की त्याच्याबरोबर भाजी पण आणते आणि छान अशी बनवते, म्हणजे सर्वांनाच आवडते पौष्टिक अशी भाजी. त्यानंतर मुगाची डाळ टाकली आहे. तुमच्याकडे जर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तुरीची डाळ टाकू शकता किंवा हरभऱ्याची डाळ भिजवून पण तुम्ही टाकू शकता, पण मुगाच्या डाळीने खूप सुंदर चव लागते म्हणून मी मुगाची डाळ टाकली आहे. छान अशी आपण परतून घेणार आहोत.
त्यानंतर आपण मीठ चवीप्रमाणे टाकणार आहोत. खूप सुंदर भाजी होते, करून बघा मैत्रिणींनो. आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि video पूर्ण पाहायचा आहे, तुमचा पण फायदा म्हणजे तुम्हाला रेसिपी पण पूर्ण कळते आणि आमचा पण फायदा. छान अशी आपण परतून घेणार आहोत. बघा किती सुंदर दिसते. हिरव्या भाज्या खाल्लेल्या कधी पण चांगल्या असतं. जुनी लोकं हे असेच खात होते, पण आत्ताच्या नवीन जे आहेत मुलांना तर ही भाजी माहीत पण नसेल, कधी केली पण नसेल काही काही जणींनी. त्यानंतर आपण थोडंसं जो खलबत्ता होता तो धुवून थोडंसं पाणी टाकले आणि आपण पाच मिनटं मंद गॅसवर छान अशी भाजी शिजवून घेणार आहोत. बघा पाच मिनटानंतर आपण काढली आहे. बघा किती सुंदर शिजली आहे भाजी आणि चव तर खूप सुंदर लागते. करून बघा कशी वाटली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण पुन्हा दोन मिनटं झाकून ठेवणार आहोत. बघा किती सुंदर झाली आहे भाजी. वास तर खूप सुंदर येतोय हिरव्या मिरच्या आणि लसणामुळे, आणि चव पण छान लागते. अशी हिरव्या मुळ्याच्या पाल्याची भाजी आपण केली आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. जाडसर म्हणजे छान लागते भाजी. ती तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. एवढी सुंदर, पण भाकरीबरोबर खूपच सुंदर लागते मुळ्याच्या पाल्याची भाजी. करून बघा. रेसिपी आवडली तर चला मग पटापट लाईक करा आणि शेअर करा. मुळ्याच्या पाल्याची भाजी ही रेसिपी आज आपण पाहिली आहे, त्यामुळे लाईक कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झाली आहे रेसिपी. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.